तुमच्या सौंदर्याला नवीन ओळख देणारे आपलं दागिन्यांचं दुकान अपूर्व ज्वेलर्स. उत्कृष्ट डिझाईन्स, कमी वजन, परवडणारे दर, विश्वासार्हता फक्त अपूर्व ज्वेलर्समध्येच. चला तर मग सोन्याचे दागिने खरेदीसाठी बजेटची चिंता कशाला? अपूर्व ज्वेलर्स घेऊन आले आहेत दिवाळीनिमित्त खास ऑफर, मेकिंग चार्जेसवर बंपर ऑफर. दिवाळी आणि सणासुदीच्या तयारीसाठी आता आकर्षक आणि कमी वजनाच्या सोन्याच्या टेम्पल आणि कोईमतूर डिझाईन्समध्ये खरेदी करा. मेकिंग चार्जेसवर खास सूट 30 ग्रॅम आणि त्यापुढील दागिन्यांवर. दागिना मेकिंग चार्जवर पुढील प्रमाणे: बांगडी 4 पीस खरेदीवर मजुरी 7.5% फक्त. राणीहार खरेदीवर मजुरी 7.5% फक्त. गोल्डन चेन खरेदीवर मजुरी 7.5% फक्त. खास टेम्पल गंठण खरेदीवर मजुरी 8% फक्त. नेकलेस मजुरी 7.5% फक्त. तसेच टेम्पल लॉंग हार मजुरी 8% फक्त. ऑफर फक्त 24 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर पर्यंत मर्यादित. आमचे वैशिष्ट्य विनम्र सेवा, नवीन, उत्कृष्ट आणि तयार अँटिक डिझाईन्स, BIS hallmark दागिने. कॅरेटोमीटरनं दागिन्यांची शुद्धता तपासा. दिवाळीनिमित्त खास सोने खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि सोन्याचे कॉईन मोफत. मोफत प्रशस्त पार्किंग सोय. आमचा पत्ता: अपूर्व ज्वेलर्स, मेन पेठ, चंद्रप्रभू पतसंस्थेजवळ, नातेपुते. Mobile number 9960049901.